ಫಲ್ಲಿ ಶಶಾನು, ಫಲ್ಲಿ ಶಶಾನು. हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ಮುರಿತಾದು. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. Good morning. जी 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 जी. लाईक करा. ಏ ಗಪ್ಪ, ಎಲ್ಲ ಕಚ್ಚಿ ಪಿಚ್ಚಿ ಮಾಡಬೇಡ. लाईक करा, लाईक. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. चहा नाश्ता झालं का नाही मित्रांनो? ಏ ಚಲೋ ನೋಡ್ ಹಾಕು, ಸುಮ್ಮ ಯಾವತ್ತು ಭೀ ಹಾಕ್ಬೇಡ ನೋಡು. Good morning, good morning, good morning. Like करा. गणेश, हाय गणेश दादा, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता वगैरे झालं का नाही? लाईक करा. लाईक करा. हो, तुमचं झालं का? हो, झालंय ना, झालंय. ಚಲೋ ಇದ್ದದ್ದು ಹಾಕ. ಸುಮ್ಮ ಯಾವತ್ತು ಭೀ ಹಾಕ್ತೀಯ ನೀ, ಸುಮ್ ಕುಂದ್ರು. बर, लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला शेअर करा. तसंच लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
हाय. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. चहा नाश्ता झालं का? इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. तुम्ही काय करता? मी काय करू? भाजी नीट करते, भाजी, भाजी. का कशाची भाजी आहे सांगा बघू कमेंटमध्ये. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ए सुम ತಂಗಿನಿ ಜನು ವಿಶ್ವಾಸ ಬೇಡ. जय मल्हार, जय मल्हार. लाईक करा लाईव्हला, तसंच लाईक करा. हे ಚಲೋ ಸುಮಾರು ನೀನು ತೀರ್ತದೇನು ಹೇಳ ನನಗೆ. ಹಾ, तांदूळचा. आ, तांदूळचा, तांदूळचा नाही हो, तांदूळचा आहे. चांगलं बघा. एका ह्याच्यावर कळीना तर दुसऱ्या ह्याच्यावर बघा. दोन दोन दाखवते तुम्हाला. नाही, तांदूळचा नाही. ज्योती, हाय हाय, गुड मॉर्निंग. कोणती भाषा बोलत होतीस? मी कन्नड भाषा बोलत होते. हां, कन्नड भाषा. आंबाड्याची भाजी आहे, आंबाड्याची भाजी.
आंब्याच्या.
तंगू गब्बस. स्वीटी, लाईक करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. प्लीज सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे हो मित्रांनो. गुड मॉर्निंग सर्वांना. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. यान ಮಾಡ್ತೀರಿ ಕಾನ್ ಮಾಡ್ತಿ, यान ಮಾಡ್ತಿ कान ಮಾಡ್ತಿ. काय कान म्हणजे काय किमी हे? <laughs> यान ಮಾಡ್ತಿ ಫಲ್ಲಿ ಸೋಸ್ಲತ್ತಿದ.
काम ಮಾಡ್ತಿ. <laughs> कान नाही, काम ಮಾಡ್ತಿ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. अरे देवांनो, कन्नड कळतंय काय? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चेहरा क्या देखती हो, उतर के देखो. Hello beautiful, good morning, good morning, good morning. ಏನ್ ಮಾಡ್ತಿ? ಕಾನ್ ಮಾಡ್ತಿ ಕಾನ್. ಹಾ, कान ಮಾಡ್ತಿ फडफडती. काय फडफडती? कन्नडमध्ये बोला. कळतंय बाई कन्नड? कन्नड कळतंय का? मी वटवट करायची कन्नडमध्ये, तुम्हाला काहीच कळत नसेल तर काय करू? लाईक ಮಾಡ್ರಿ ಫ್ರೆಂಡ್, ದೋಸ್ತ್ರೆ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ ಲೈಕ್. ನವೀನ್ ಹೊಸದಿದ್ರ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ರಿ ನನ್ನ ಚಾನಲ್ಕ. ಏ ಚಲೋ ನೋಡ್ ತೆಗಿ, ಸುಮ್ಮ ಎಲ್ಲ ತೆಗಿಬೇಡ. ಫಲ್ಲಿ ಚಲೋ ನೋಡ್ ಸೊಸ್ಸು. ಲೈಕ್ करा, लाईक करा, प्लीज सपोर्ट करा मित्रांनो. ಊಟ ಮಾಡಿ. ಹಾ, ಮಾಡಿದ್ದ, ಊಟ ಮಾಡಿದ್ದ. ಯಾಕಂದ್ರ ಶ್ರೀ ಒಯ್ದು ಸಾಲಿಗೆ ಬಿಡೋದಿತ್ತು. ನಂದು ಲೌಕರಿ ಅಡ್ಗೆ ಆತದ. ಮುಂಜಾನೆ ಮುಂಜಾನೆ ಡಬ್ಬ ಕಟ್ಟೋದು, ಟಿಫಿನ್ ಕಟ್ಟೋದಿರ್ತದಲ್ಲ ಶ್ರೀಗಿ ಡಬ್ಬ, ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಮುಂಜಾನೆ ಮುಂಜಾನೆ ನಂದು ಅಡುಗೆ ಲೌಕರ್ ಆತದ. ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ. ಹಾ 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 ಹಾ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हसायला काय झालंय दादा ओ? काय झालं हसायला? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आंबड्याची भाजी कोणाकोणाला आवडतंय? फुंडीपलचं भाजी. कन्नड मराठी बोलता तुम्ही. हां, म्हणजे मिक्स असतंय ना, मिक्स होतंय काय माहिती मला पण ते सवय पडलंय मराठी कन्नड मिक्स व्हायलाय. मराठीमध्ये बोलते ना लाईव्हवर, ते पक्का सवय पडलाय मला.
त्या काय बोलून राहिली समजलं नाही. समजलं नाही, समजलं नाही. तुमचा नाश्ता झाला का? होय, झालंय ना नाश्ता. तुमचा झाला का नाश्ता? फक्त टिफिनचं तेवढं समजलं. बर, good morning, good morning, good morning. हे कन्नडमध्ये काय बोलली तुम्ही? चन्नप्पा चनगौडा MM. कन्नडमधला चन्नप्पा चनगौडा बोलायला बाई. लाई. टिफिन तेवढं समजलं. गुड मॉर्निंग. तुम्ही लाई लाजता हो लाईव्हमध्ये. लाजत नाही, माझं बोलणं तसं आहे. भाजी पाठव. हो का? भाजी पाठवू तुम्हाला वय? हो का, घ्या. जेवण झालंय की दादा? चन्नप्पा चन्नगौडा चंदी चन्नी चंदी ती निरिंगना वादिनी. चन्नप्पा चन्नगौडा चंदा कंजा. काय हो दादा, ते कन्नडमधलं गाणं येत नाही मला तेवढं परफेक्ट. ಚಲೋ ಮಾಡಿದ್ರಿ, ತಿರುಗಿ ಹೋದ್ರಿ. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काय गप्प झाले की सगळे? कॉमेंट संपलं काय?
Wow. यो यो हनी सिंग, लाईक करा. ऐ दादी, काय कराली तू? हे सगळं बघ कसं नीट केली तू भाजी. सगळं सगळं काड्या तसंच ठेवली ह्याच्यामध्ये. तू करू नको, सोड जानू, मी करते. ए, मी करते. ನೀನು ಕತ್ತೆ कन्नड मधलं मला समजत नाही. अहो दादा, कन्नड मधलं मला समजत नाही. कन्नड कर्नाटकचे आहेत का तुम्ही? हाय ही ही. <laughs> पॉपकॉर्न रेडिओ गणेश दादा, पॉपकॉर्न दिला काय खायला? का तुम्ही खाता हो मजा घेत? हाय काकू, हाय. कशात बरी आहे? रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. लई दिवसानं आला बघा जीवनच्या वाटेवर दादा, लई दिवसानं आलं. सांगलीच्या आहे, पण तुमच्याकडून शिकावं म्हणाले. माझ्याकडून? सांगली म्हणजे महाराष्ट्र येत आहे का कर्नाटक येत आहे? महाराष्ट्र येत आहे असं वाटतंय. हाय हाय हाय. ए, ನೀ ಹೋಗ್ಬೇಡ ಜಾನು, ಜಾನು, ಸುಮ್ ಕುಂದ್ರು ಜಾನು. ಚಿಚ ಹೊಂಟಾಳ ಕಡೆಕಿ ಕಾಡ್ಲು ತಾಳವ್ರ ಅವಾಗತ್ತ. ಸುಮ್ ಕುಂದ್ರು. ಬೈತಾರ ನೋಡಿ ನಿನ್, ಹೊಡಿತಾರ ನೋಡವ್ರ ಅಂದ್ರ ಹೊಡಿತಾರ ಅವರು. ಲೈಕ್ करा. लाईव्हला लाईक केलं काय? Hi, good morning. Like करा. लाईव्हला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जीवनच्या वाटेवर गेलं काय ही दादा? Okay, bye. परत रिटर्न येते.